स्वागत आहे आपले माझ्या या रिअल इस्टेट माहिती मराठी चॅनलमध्ये आणि माझं नाव दत्तात्रय साबणे. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रिअल इस्टेटमध्ये होणारे फ्रॉड आणि त्या फ्रॉडपासून कसं वाचायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण पाहूया ही 7 प्रकारचे फ्रॉड रिअल इस्टेटमध्ये कसे होतात आपल्यासोबत आणि यापासून आपल्याला कसा आपला बचाव करायचा आहे ते पाहूया. तर 7 प्रकारचे रिअल इस्टेट फसवणूक आणि त्यापासून कसे वाचाल. रिअल इस्टेट म्हणजे मोठी गुंतवणूक असते, पण माहिती अभावी लोक सहज फसले जातात. खाली साध्या सर्वाधिक होणाऱ्या 7 प्रमुख फसवणुकीचे प्रकार आणि त्यापासून बचावाचे उपाय मी दिले आहेत. आता ते आपण वन बाय वन पाहूया. आता एकाच घराची अनेकांना विक्री करणे, डबल सेलिंग फ्रॉड, याला डबल सेलिंग फ्रॉड असे म्हटले जातात. आता हे फ्रॉड कसे होतात आपण पाहूया. हे एकच घर व्यक्तीला एक घर एका व्यक्तीला दाखवतात, टोकन अमाऊंट घेतात, दुसऱ्या व्यक्तीला तेच घर दाखवून पुन्हा टोकन अमाऊंट घेणे आणि काही वेळा घराची 3-4 लोकांची बुकिंग करणे. तर मित्रांनो, या प्रकारचा फ्रॉड जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होत आहे, कारण इथे एकच घर खूप व्यक्तीला विकलं जातं, खूप व्यक्तींना बुकिंग केली जाते, पैसे घेतले जातात, टोकन अमाऊंट घेतली जाते आणि आपली फसवणूक केली जाते. तर या फसवणुकीपासून कसं वाचायचं ते आता आपण पाहूया. त्या घराची मागील 3 ते 5 वर्षाची मालकी तपासायला हवी. ठीक आहे. त्याच्यानंतर आधी या घराचा कोणाशी व्यवहार झाला आहे का ते बघा. ते कसा बघायचा आहे ते त्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. नोंदणी कार्यालयात शोध नोंदणी सर्च रिपोर्ट काढा, त्या जमिनीचा नोंदणी सर्च रिपोर्ट काढा. कोणतेही टोकन देण्यापूर्वी लेखी करार करून घ्या. तर ही गोष्ट केल्याने तुमचा होणारा जो फ्रॉड आहे तो फ्रॉड वाचू शकतो, तुम्ही त्या फ्रॉडमधनं फसू शकणार नाहीत आणि जो काही फ्रॉड हो, डबल सेलिंग फ्रॉड होतो यापासून तुमचा बचाव होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सेकंड नंबरचा फ्रॉड, खोटी कागदपत्रे बनवून घर विकणे, याला फेक डॉक्युमेंट फ्रॉड असे म्हणतात. आता ही फसवणूक कशी होती? खोटा सातबारा काढणे, खोटा करार करणे, खोटी बनावट मालकी हक्क दाखवणे, बनावट स्वाक्षऱ्या, खोटा आराखडा. ह्या जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स सगळे खोटे बनवले जातात. जो कोणी खरीददार आहे, कस्टमर, त्याला दाखवण्यासाठी आणि फ्रॉड करण्यासाठी. तर याच्यापासून बचाव करायचा असेल तर आपल्याला कसं वाचायचं आहे याच्यापासनं कागदपत्रांचा सरकारी शिक्का तपासा, शिक्का व स्वाक्षरी खरी आहे का ते वकिलाकडून तपासा. मूळ कागदपत्राची प्रत पहा. रेरावर प्रकल्पाची स्थिती पहा. तर या गोष्टीवरनं काय होईल की आपला बचाव होईल फसवणुकीपासून. खोटे डॉक्युमेंट जरी त्यांनी सादर केले तरी तुम्ही ते डॉक्युमेंटची उलट पडताळणी करा. आणि विशेष म्हणजे रेरामध्ये त्या प्रॉपर्टीचा, प्रोजेक्टचा, प्रकल्पाचा नोंद जी आहे ती नोंदची काय स्थिती आहे ते तपासा. यामुळे काय होईल, तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही डॉक्युमेंट रिलेटेड. त्याच्यानंतर तिसरा फ्रॉड आपण पाहूया, बेकायदेशीर बांधकाम विकणे. कधीकधी परमिशन नसताना बेकायदेशीर बांधकाम केलं जातं आणि त्याला पर्याय म्हणून तो विकलं जातं. तर हा बी एक इलिगल कन्स्ट्रक्शन फ्रॉड असा मानला जातो आणि हा बी फ्रॉड आपल्यासोबत होऊ शकतो. आता हा फ्रॉड कसा होतो? बांधकामाला परवानगी नसते, मंजूर नकाशा नसतो, उंची जास्त बांधलेली असते, खुली जागा बेकायदेशीररित्या बांधलेली असते, या प्रकारची ती प्रॉपर्टी असते. आता यातून तुमचा बचाव कसा करायचा आहे? बांधकाम परवानगी कमेन्समेंट सर्टिफिकेट पहा. त्यानंतर पूर्णत्व परवानगी तपासा, त्याला कम्प्लेशन सर्टिफिकेट म्हणतात. आराखडा मंजुरी आहे का ते बघा. त्याच्यानंतर नगर परिषदेच्या साईटवर प्रकल्पाची माहिती तपासा. या गोष्टी केल्याने तुम्हाला समजून येईल की तुमचे फसवणूक होत आहे का नाही होत आहे किंवा बेकायदेशीर बांधकाम आहे का हे तुम्हाला समजून जाते. त्याच्या नंबर 4 नंबरचा जो फ्रॉड आहे, अत्यंत कमी किंमत सांगून फसवणे. एखादी प्रॉपर्टी आहे ती वादग्रस्त असू शकते किंवा ती इलिगल असू शकते, पण ती प्रॉपर्टीची किंमत खूप कमी आहे असं दाखवून ती प्रॉपर्टी विकणे आणि फ्रॉड करणे. तर हे फ्रॉड कसे केले जातात? स्वस्तात मिळते, लगेच बुक करा असा दबाव टाकला जातो, अशी जाहिरात केली जाते. मार्ग नसलेल्या वादग्रस्त किंवा बेकायदेशीर जमिनीला कमी किंमत ठेवतात. पैसे घेतल्यानंतर बांधकाम सुरूही करत नाहीत. तर अशा प्रकारे हा फ्रॉड केला जातो. या फ्रॉडकडनं वाचायचं असेल तर, या फ्रॉडमध्ये कसं वाचायचं असेल तर बाजारभावापेक्षा खूप कमी किंमत म्हणजे मोठा धोका असू शकतो, ही गोष्ट तुमच्या लक्षात यायला पाहिजे. किंमत कमी असण्यामागचे कारण विचारा की तुम्ही एवढ्या कमी किमतीमध्ये का ही जागा प्रॉपर्टी विकत आहात. आसपासच्या लोकांकडनं त्या प्रकल्पाचा माहिती घ्या. त्याच्यानंतर तर हे अशा प्रकारचे फ्रॉड आपल्यासोबत होण्याची खूप शक्यता आहे आणि जास्तीत जास्त फ्रॉड तिथं होतात जिथे खूपच कमी किमतीमध्ये जागा भेटत आहे अशा जाहिराती तुम्हाला बघायला मिळतात आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊन शिन्या कमी पैशामध्ये जमीन भेटती, गुंतवणूक करायला भेटते या विचारानं ती जागा विकत घेता, ती प्रॉपर्टी विकत घेता. त्यानंतर तुमच्यासोबत जो स्कॅम होतो नंतर तुम्हाला पश्चातापाची वेळ येते. चला त्याच्यानंतर आपण पाहूया फ्रॉड नंबर 5, RERA नोंदणी नसलेले प्रकल्प, नॉन रेरा प्रोजेक्ट फ्रॉड. आता हे फ्रॉड कसे केले जातात? रेरामध्ये नोंदणी नसलेले प्रकल्प विकले जातात, बांधकाम उशिरा होते, पैसे परतही मिळत नाहीत. तर अशा प्रकारे हे फ्रॉड काय केले जातात. तर ह्या फ्रॉडपासून वाचायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, रेरा नंबर तपासायचा आहे की ती जमीन रेराच्या अंतर्गत नोंदणी आहे का नाही आहे. रेरा वेबसाईटवर तो प्रकल्प शोधायचा आहे, पाहायचा आहे, त्याची परिस्थिती काय आहे. त्यानंतर कामाच्या प्रगती अहवाल व कायदेशीर स्थिती तपासा. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, तपासायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की ही जी प्रॉपर्टी आहे रेरा नोंदणी असलेले प्रकल्प नसलेला प्रकल्प आहे का असलेला प्रकल्प आहे हे तुम्हाला समजून येईल इथे. त्याच्यानंतर पाहूया फ्रॉड नंबर 6, टोकन घेऊन गायब होणे. हा फ्रॉड खूप वेळा होतो की टोकन अमाऊंट घेतात आणि गायब होतात, त्याच्यानंतर पुन्हा त्यांचा नंबर पण बंद येतो. तर हा फ्रॉड खूप लोकांसोबत होत आहे. ही फ्रॉड कशी होतात, आज बुक केले नाही तर किंमत वाढेल असं सांगून शिन्या टोकन अमाऊंट घेतात, जलद गतीने टोकन घेतात, पुढच्या दिवशी फोन बंद किंवा नंबर खोटा असतो. तर अशा प्रकारे हा फ्रॉड केला जातो. आता हा फ्रॉडला वाचण्यासाठी काय करायचं आहे, करारपत्राशिवाय टोकन देऊ नका. टोकन द्यायचं असेल तर करारपत्र बनवा, त्याच्याशिवाय टोकन देऊ नका. टोकन परत मिळेल याची लिखित हमी घ्या. जे काही टोकन पत्र बनवतात त्याच्यामध्ये जी टोकन अमाऊंट दिली त्याची लिखित हमी तुम्हाला घ्यायची आहे. दलाल किंवा व्यक्तीशी ओळख नसल्यास पैसे अजिबात देऊ नका. जर तुम्ही जागेविषयी व्यवहार करत असाल तर जो कोणी दलाल आहे किंवा जी कोणी अनोळखी व्यक्ती आहे, जर अशी व्यक्ती असल्यास पैसे अजिबात तुम्ही देऊ नका. त्याची सखोल चौकशी करा, ओळखी काढा. ओळखी काढून शिन्या किंवा कोणी ओळखीचं आहे किंवा कायदेशीर जसे वकील आहे यांना सोबत घेऊन शिन्या शहानिशा करून शिन्या मगच तुम्ही पैसे द्या, टोकन अमाऊंट द्या. त्याच्यानंतर पाहूया सातवा फ्रॉड आपल्याकडे कसा होतो ते. सुविधा दाखवतात पण प्रत्यक्षात काहीच नसतं. तर हा एक प्रकारचा फ्रॉड आहे, याला फॉल्स प्रॉमिस फ्रॉड म्हणतात, जे की तुम्हाला प्रॉमिस केलं जातं की आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ. जसं इलेक्शन होतं, इलेक्शनमध्ये भाषण करतात की आम्ही निवडून आल्याच्यानंतर तुम्हाला हे असं करू, त्या सुविधा देऊ, असं देऊ, तसं देऊ. सेम प्रकारे या ठिकाणी तुम्हाला या या प्रकारच्या सुविधा आहेत, अशा सुविधा आहेत, गार्डन आहे, क्लब हाऊस आहे, त्याच्यानंतर गार्डन हे मुलांना खेळण्याची जागा आहे, पार्किंग आहे, अशा बऱ्याचशा फॉल्स प्रॉमिसेस केले जातात, सगळं आहे आणि ॲक्च्युअलमध्ये तिथं काहीच नसतं किंवा काही करण्यात येत नाही आहे. त्यांना विचारलं तर सांगतात की पुढील काही दिवसात होणार आहे. तर अशा प्रकारचे जे बी फ्रॉड्स असतात यांना फॉल्स प्रॉमिस फ्रॉड म्हणतात किंवा सुविधा दाखवतात पण प्रत्यक्षात त्या सुविधा नसतात. तर हे फ्रॉड कसे होतात? जाहिरात दाखवतात जलतरण तलाव, व्यायामशाळा, पार्क. तर जाहिरातमध्ये तुम्हाला दाखवतात की इथे स्विमिंग पूल आहे, तलाव, व्यायामशाळा पण आहे, जिम आहे, गार्डन आहे, पण प्रत्यक्षात प्रकल्पात काहीच नसतं. जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष जाऊन जातात तिथे बघता तर ॲक्च्युली काहीच नसतं. पुढे करू म्हणत खूप वर्ष जातात. तर अशा प्रकारे हा फ्रॉड केला जातो आणि या फ्रॉडला बरेच लोक आतापर्यंत बळी पण पडले आहेत. इवन मी सुद्धा या फ्रॉडला बळी पडलो आहे. जेव्हा मी फ्लॅट भाड्याने घेतलं होतं तिथं सांगण्यात आलं होतं की ते 2 महिन्यामध्ये लिफ्ट तयार होणार आहे आणि पाहता लिफ्टचे काम चालू होणार आहे असं सांगितलं गेलं आणि आता 7 महिने झालं अजून लिफ्टचं काम पूर्ण करण्यात नाही आलं. तर हे भाडेकरूसोबत असं होतं. तर हेच फ्रॉड तुम्ही जमीन घेताना, प्रॉपर्टी घेताना पण त्या प्रकल्पामध्ये अशा गोष्टी पण होऊ शकतात. चला आता या फ्रॉडपासून कसं वाचायचं हे पाहूया आपण. दिलेल्या सुविधांची लिखित हमी घ्या, कामाच्या टप्प्याटप्प्याचे वेळापत्रक मागा, सुविधा कोणत्या टप्प्यात मिळणार आहे ते स्पष्ट करा. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्यासोबत होणारा जो फॉल्स प्रॉमिस फ्रॉड आहे हा फ्रॉड होणार नाही याची तुम्हाला खात्री होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, ह्याच्यात नो एडिटिंग आणि no any kind of गोष्टी याच्यामध्ये केलेल्या नाहीत आम्ही. याच्यामध्ये एडिटिंग पण केलेली नाही आहे, ॲनिमेशन पण केलेलं नाही आहे. याच्यामध्ये हा पूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये सुटसुटीत माहिती तुम्हाला देण्यात आली आहे आणि तुम्हाला जर ही माहिती मी देत आहे, ही माहितीची जे PDF file तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ही फाईल प्रोव्हाइड करेल आणि जेणेकरून तुम्हाला हे सगळं लिखित स्वरूपामध्ये तुम्हाला भेटून जाईल तुमच्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ पाहून शिन्या? जर नक्कीच चांगला वाटल्याच्या नंतर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असे खूप सारे व्हिडिओ येतील आणि जे व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन जरूर येईल. तर मित्रांनो, भेटूया आपण एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवीन अशाच महत्त्वाच्या टॉपिकवर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.